आमच्या भावा बहीण भावांची रक्षाबंधन बघा. बहीण आमची लय जरा हराकल्या, पैसे देणार आहे म्हणून. साड्याने घेऊन हिलावरती आणि पैशानी द्या. ब्लाऊज आणि पुढचं शिवून दिले ती गोष्ट वेगळीच, परकर आणि मॅचिंग दिलं ते बी वेगळंच. भांडखोर एका दिवशी तेवढं चांगलं राहत्यात. ती कॅडबरी आणा, तिचं तिने कॅडबरी आणल्या त्याला ती फ्रीजमधले फ्रीजरला आहे.
शिजले बघा.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना भैया मेरे. टोपी घातल्या आज कितीला भावाला? सातशे रुपयाची. आज भाऊ पण लय मानाची टोपी घालून घेतात. हा हा अगाय सोन्याच्या अंगठीनं ओवाळले की. थांबा की, तुम्हाला काय गडबड लागल्या? आधी तिचं सगळं प्रक्रम होऊन दे ओवाळून व्यवस्थित.
खा की.
अगं बाई काय खा म्हणाल्या कौतुकान.
अगं मी
अगं ते आधी राखी वगैरे बांधा आणि मग गिफ्ट बिफ्ट द्या.
ते त्यात की आठव की त्या
हावरट नुसतं गिफ्टसाठी हावरट.
ते फोटो पूजासाठी काढले होते तू अमितचा
अरे काय त्याच्या
हम्म.
ते चांगलं आहे, आणि वेळ मिळत नाही म्हटलं तुला.
हळदी कुंकू घाल बाई त्याला आधी. हळदी कुंकू अक्षता घाल राखीवरती.
नको का नुसतं ते घाल.
ए ए ए ए वरण हा हा अलगद घालायचं.
खड्याची लागते.
ते नाही आणि नाही.
पुजायची असते ती राखी, तशी कधी घालायची नसते. हा कधी काय शिक तू जरा शांत बस.
एकच पुस्तक हा कोणतं पुस्तक?
फाशाला काय नाही, ते काय लावायचं नसते, नुसतं हल अलगद टाकायचं असते हळदी कुंकू.
हे केलं.
सुंदर अशी राखी आम्ही घेतलेली आहे. दिसते का तुला फासा आधी?
घाट मारलं का काय?
घात कशा माझं
तिला कळतंय की हो, फासा फक्त तिला दिसायला पाहिजे.
शौर्यात कशा घातलं पहिले हे.
थांब. हा हा कॅडबरी देऊन भावाला खुश. आणि आता साडी घेतलेली आहे, साडी परकर सगळं घेतलेलं आहे. वरणाने पैसे ए आरतीच्या ताटात ठेव. ओ आणि आरतीच्या ताटात ठेवायची कधी पण.
खूप
खोलून कशाला? हा खोलून दाखव की इकडं. तर तेवढा नाद आहे. पाया पडलीस काय आधी? साडीचा नाद हिला. औक्षवंत अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद द्यायचा. चला मॅडमच्या लग्नाची एक एक तयारी करून ठेवायला चालल्या.
आई आपला फुकटचा टेलर गावलाय गा घरात. फॅशनेबल ब्लाऊज आणि काय आणि काय ते. साडी उघड किती, साडी दाखव की कशी आहे ती. साडी मात्र अप्रतिम मिळाली आम्हाला मस्त.
तिकडे ते
अगं कशी साडी उचला लागल्यास. टिकली वर्कची साडी आहे मस्तपैकी. चला अजून एक अजून एक ओवाळणी मिळणार आहे तिला.
नाही.
पहिलं ते गोष्ट वेगळी, पहिलं आणि दुसरं आठवतंय म्हणा पहिलं काहीतरी.
कॅडबरी नंतर नंतर खाऊया ना.
हे हावर कसं बसले बघा नुसतं त्या ओवाळण्यासाठी. नामोड अगदी व्यवस्थित.
काय
ठेवतो फ्रीज मध्ये, बंद करतो तसं ती फ्रीज फ्रीज बंद. बंद केलं व्हिडिओ.
आम्हाला लय बुद्धी आहे. पाया पडायचं बेबी आधी, ओवाळून झालं की राखी बांधून झालं की, ओवाळून राखी झालं की.
नाही, स्वतः बापडे.
हो तुम्ही जरा शांतच बसत जावा. लय तत्वज्ञानी तथाचार्य.
राखी चांगली की त्या राख्या लई भारी होतात खरं.
मस्त.
ह्या डिझाईन पेक्षा ती ती आपण आणले ना त्या राख्या चांगल्या.
चिमट्यानं असं नाही असं.
ए सरळ घालायचं ते, हाताला कुंकू आहे म्हणून ते पण तरी पण घालायचं, ल काय होत नाही एवढं.
अगं, हळदी कुंकू काय काय होत नाही कुंकू. हळद खातातच की माणसं कुंकू खायला लावणार आहे.
अक्षदा पण घाल त्याला. राखी कधी पण पुजल्याशिवाय त्या आधीच पुजून ठेवतात. आमच्या आई आधी पुजून ठेवायची आणि मग आम्ही बांधत होतो. कधी पण राख्या पुजायच्या हळदी कुंकू घालून आणि मग घालायचं.
शेवट साईड बसून आणि काकी
काय माझी रांगोळी दिसायल्या, फोटो सुद्धा कसली भारी रांगोळी दिसायल्या. व्यवस्थित घाल काय घालू? वळून झालं ना.
यशवंत
करवडी दे की.
अष्टपुत्राचं द्यावं, सौभाग्यवती भव असं म्हणायचं असतं.
पुत्र मिळून दे, चांगला नवरा मिळू दे, सौभाग्यवती हो.
पुढच्या वर्षी चार साड्या घेऊ बाई, पण जा तिकडे लगीन करून.
बाबा बाबा बहिणीचं आईचं,
अगं आई आई पाचशेची नोट, खरं म्हणत ती पाचशेची नोट मला मिळणार होती.
बाबाबरोबर आईचं, बहिणीचं आणि मुलगीचं नातं आहे. हे सगळं चांगलं सांभाळून जात सगळ्यात महत्वाचं आहे. बाबा समजून घे पाहिजे बाबा काय.
आय खतरा. आमचं आठीचं ताट कसलं भरले बघा आज.
आणि हे हे मी दिलंय.
अ तिनं तुम्हाला दिली ती. वा पाचशेची नोट. पहिल्या आरतीच्या ताटात ती नोटा बघायची किती आहेत. अशा तऱ्हेने आमची रक्षाबंधन संपन्न झालेली आहे.